नमस्कार, 100 सावधान महाराष्ट्रमध्ये मी गिरीश गायकवाड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री माणिकराव गावित यांचे स्वीय सहाय्यक होते. काही दिवसांपूर्वी त्यांनी घर सोडलं, पण जेव्हा पुन्हा घरी परतले त्यांनी घरातच गळफास लावून आत्महत्येचा प्रयत्न केला. वेळीच घरच्यांनी दोरी कापल्यानं मोठा अनर्थ टळला, पण ही घटना पाहून अनेकांना धक्का बसलाय. कारण मंत्र्याच्या पीएनं आत्महत्येचं पाऊल अखेर का उचललं असा प्रश्न आता अनेकांना सतावतोय, ज्याचं उत्तर काही केला सापडत नाहीये. या घटनेनंतर पीए भगवान गिरासे हे ICU मध्ये मृत्यूशी झुंज देत आहेत.
माजी मंत्र्याच्या पीएचा आत्महत्येचा प्रयत्न. पीए भगवान सिंग गिरासेने घरातच लावला गळफास. वेळीच दोरी कापल्यानं वाचले प्राण. पीए रुग्णालयात, आत्महत्येचं कारण गुलदस्त्यात. काय आहे भगवानच्या आत्महत्येमागचं गूढ? हा फोटो पहा. हे आहे माणिकराव गावित यांचे निष्ठावान असलेले भगवान गिरासे. भगवान यांनी 5 एप्रिलला सकाळी 10:30च्या सुमारास गळफास घेण्याचा प्रयत्न केला. मात्र घरच्यांनी वेळीच दोरी कापली आणि त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. भगवानची प्रकृती खालावली आहे. त्यांची प्रकृती चिंताजनक असून नंदुरबारमधील शिंदे रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहे. त्यांनी हे पाऊल का उचललं हे अद्यापही न उलगडलेलं एक कोडच आहे. नवापूरच्या माजी केंद्रीय गृहराज्यमंत्री माणिकराव गावित यांचे स्वीय सहाय्यक असलेले भगवान हे शुक्रवारी मुंबईहून बेपत्ता झाले होते. 1 एप्रिल रोजी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास नवापूर येथील रेल्वे स्थानकावर ते आढळून आल्यानं भगवान रामचंद्र गिरासे यांना पोलिसांनी सुखरूप घरच्यांच्या स्वाधीन केलं होतं. 4 दिवसांपासून भगवान कोणाजवळ काही बोलत नव्हते. परिवारासोबत देखील कमी बोलायचे. भगवान जेव्हा सापडले तेव्हा त्यांचे डोक्यावरचे केस आणि मिशी कापलेल्या अवस्थेत होते. घरच्यांनी आरोप केलाय की तेव्हापासूनच ते तणावात होते. दिनांक 5 एप्रिल 2019, वेळ पहाटे 11 वाजता, ठिकाण राहतं घर. शुक्रवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास अचानक राहत्या घरात त्यांनी गळफास घेतला. बोललं जात आहे की तिकीट वाटपावरनं नाराज गावित यांची मनधरणी करण्यासाठी 30 मार्च रोजी मुंबईतील टिळक भवनात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी माणिकराव गावितांसोबत भगवान गिरासेही उपस्थित होते. मात्र बैठकीनंतर भगवान गिरासे अचानक बेपत्ता झाले होते. त्यामुळे त्यांच्या आत्महत्येभोवती राजकीय वलय असल्याचा दाट संशय व्यक्त होतोय. कारण या घटनेबाबत घरच्यांनी, राजकारण्यांनी आणि पोलिसांनीही बोलणं टाळलंय.